बर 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 किती मिनटं का तर दिवस नव्हतं राजेश बारीले भारी केली भारी केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गम्मत काय गंमत नाही तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिलं गाणं घेऊ सुरुवात करू ना आता तोंडात घ्याच वाटत हे आत्ताला विषय नका गाऊ मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात तर पळता भाऊ कमी करेन काय असतं हे असे शिवायचे विषय हे तोंडातली शाही आहे शाही त्याच्यातील शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली गा खाली गा बाकी तुम्ही कोण आहे अरे आहे एवढंच म्हटलं एवढं एवढं रागायची गरज काय तर आलं बघा पैसा आले अंकुश बाई माझे पाठीराखे गाव गाण नाव गाण्याचं गोंधायचं घेऊया पवतं बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया आ, फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शशी गोवळकर माऊली यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे धन्यवाद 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 तर देऊया शेजारी नबाई तुमचा टीव्ही असा गोवा ते सगळं सुखाचा दिसा हे रोज रास तुमच्या सुखाचा संसार उसा, होऊन दे सगळ्या पत्ताशीर होऊन सुखाचा दिस हे रोज रस तुमच्या बाय पाहू द्या चार चौघात येऊ द्या आणि एकदा तुम्ही चार चौगात घालून घ्या काय लय मोठ नव राजेची गुवा काय मोठा लय मोठा ग काय लय कठीण पेपर आहे काय सोपा पेपर नवलेला पेपर कुठले चौथीचा शरद बिकडे गायकडे गे काय विसर्जचा गोष्ट नाही यांचं माहिती आहे धाव कुठं माहिती सध्या गाणे द्या म्हणायला लागतील ना बाबा आता विषय काय विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहेत आणि बरोबर आहे तुम्ही सचिन भाऊ पण मला म्हणतात की माझा आड आडबॉम आहेत तर आडबॉमांना मीच पोचलो आता सध्या तर माझ्यापर्यंत चार शिष्य साजरी होता आहेत बोबा तुम्हाला कंटाळून राहून केले गमत अशी होती की म्हटलं थोडंफार ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया यांना चार शिष्य करतो आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिवांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकरं येतात बारीला युट्यूबला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकतील तिने कदाचित सगळं बारा बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमती न पण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या घ्याव घ्या तव तो घ्या तोंडात घ्या रांडाचा हे नाही हे आता शेवट का कुठले शब्द आणि जर तुम्ही ते आणले तुम्ही घालण्या पण बोलणार नाही मी मोठेपणे काय सांगत आहे एकदा करू बटा बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निकम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही वाऱ्या करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे तरी बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आम्ही वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला जरा कोणाच होईल कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा राणा निघाला शब्द त्याच्यावर मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय काय होणार इज्जत जाणार तुमची तुम्ही पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेट घ्या स्वतःचा नवरा असताना बाई तू दिशे केलं हा आता बरोबर जाय सगळ्या कडकडून जायला नवरा असताना भाई तू निर्राशी केलं सल्लपड तू दिशे पड त्या त्याच्या सोबत पोर त्या दिर्राच्या सोबत पोर तुझी साऱ्या ना धावतात थोबड त्या दिव्याच्या सोबत तुझी साऱ्या ना तर, तो, तो, या ठिकाणी जांजा आगवेगावचा आमचा गांबोरी छोटा प्रियांश मोरे मग आधी लेकर येतात लहान लहान मोळा बरोबर वाटत नाही सगळ्या यांच्याकडून दोनशे रुपये आलेत माझ्या प्रियांक बाळाला प्रियांश मोरेला खूप शुभाशुभात तर शाहीर त्या फरमाईश येणार ना, ना तुम्हाला या तुमच्या चांगल्या घाण्याच्या आहे तुम्हाला चांगला घडवण्याचे येणार तुम्ही समाज प्रबोधाची गाणी गाणार त्याची येणार हे सगळे हे रांड्या मेंड्याचे नाही हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा या काय ते आणा शब्द या काय ती विजयभवांना सांगा गाणी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मार्कवर फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दाखव रवींद्र तुकाराम जांगळे अरे दादा दा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव हालवले रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र रुपयाचा पारितोषिक धन्यवाद तर अजून येऊ काय अरे प्रश्न जर आहे सुदूर मुदूर ठेवतो तर गोवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदाचा त्या प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या बाजूला सांगेल तर भू माता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शक्तीवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही आहे तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार आहेत तुम्हालाही माहिती आहे बापू रंगले घराडकर शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडलं त्यात मला कमी कळत असला अरे शक्यत्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत तुम्ही शक्यत्राचे शाहीर आहेत मग तत्वाचा मागायचं तत्वाचं मान्य करायला पाहिजे आपण त्यात एवढा त्या एवढा हुशार का मग आपण सांगायची गरज नाही विजय बोन आपण आपला स्वभाव माहितीये तरी ते घेऊया गाणं एकदम शिकमन ना तू घेऊया आवड मला ज्याची मी त्याला चाल अरे जाणून को जुना ठेवला दूर रंग माझ्या समोर तू चकना चुर जान बोजू न ठेवलं सदूर माझ्या समोर चकना चुरा मनात कोणा लग्नाचा गावा अग खेळून तू झिं चार चौगत करली करुझी अवगत नी कमा चार चौगत झीड राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवारात जातो त्यावेळेला ना आंब्याला ना नाकारला जातो त्या आंबेबद्दल दोन शब्द आमचे काही सगळे हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोकवली विरार त्याला जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकट मध्ये घेतोय तर मंडळी ही जी तरुण पोरं आहेत चार गावातले विशेषतः रत्नागिरीतलीच आहे रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो तसं आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील ते आपण बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघायचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या समाजासाठी सांभाळल्या घर पाय वाडवणाने जपलेली साडी इथली संस्कृती जगात भारी वाडवळणाने जपलेली साडी इथली संस्कृती जगात भारी युटुबर्सोरां खुशाल दाखवा कच्चे दोन या स्पोरान खुशाल दाखवाचारी ह्याची सालीकड आणि त्याची सालीकडे लिमिट परत आहे तुमचं मनोरंजन झालं असं मी मानतो चुकला तर क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाहीर विजय भुवा आणि आपले राजेश भोवा आरतीला आहे आपण आरती करूया